नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गणपतीत ऋषीपंचमीला बनवली जाणारी पायनू भाजी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, आज आपण मिक्स अशी पायनू भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण एक देठ घेतलेला आहे. त्यानंतर एक भोपळ्याची काप आहे, थोडी भेंडी आहे, त्यानंतर शिराळा आहे आणि कैला. हे बघा, तर ही भाजी आपण घेतलेली आहे. आता ही भाजी मी साफ करून स्वच्छ धुवून अशी घेणार आहे. आता पायनू भाजी म्हणजे काय हे तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगते. आता ही मी सर्व भाजी कट करून घेते. तर हे बघा, इथे सर्व भाजी मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. हा बघा, इथे बारीक असं आपण कैला कापलेला आहे, भोपळा, भेंडी, मिरची, त्यानंतर इथे देठसुद्धा घेतले आणि देठाचा पालासुद्धा घेतला आहे बघा, आणि शिराळा घेतलेला आहे. आता आपण भाजी बनवण्यासाठी घेणार आहोत. तर ऋषीपंचमीला जी भाजी बनवली जाते ना, तर त्या भाजीमध्ये ना तेल किंवा मसाल्याचा वापर नाही केला जात. तर ही भाजी आहे ना ती नुसती अगदी पाण्यावर शिजवली जाते, पण ही भाजी इतकी टेस्टी लागते ना, एकदम मस्त लागते भाजी. तर आज आपण ही बनवणार आहोत. जर तुमच्याकडे अशा प्रकारे जर भाजी बनवत असेल तर नक्की सांगा. तर आता सर्व भाजी इथे आपल्याला एका टोपामध्ये अशी काढून घ्यायची आहे. शिराळा पण टाकूया. फक्त आपण याच्यामध्ये आता भेंडी नाही टाकणार आहोत, बाकी सर्व भाज्या आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघा, भेंडी आपण ना नंतर टाकू. आता ना आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी आपल्याला शिजण्यासाठी जेवढं लागेल तेवढं आपण पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार आपल्या याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपण शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. बघा, आता आपण भाजी इथे ठेवलेली आहे. आपण जरा पहिले मिक्स करून घेऊया. बघा, आता मी ना याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालते. आता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. हे बघा, इथे एक 5-7 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. हे बघा, मस्त अशी उकळ आलेली आहे आणि आपली ती भाजी शिजलेलीच आहे, कारण की भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. हे बघा, भोपळा वगैरे पण शिजलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये कैलासुद्धा वापरला आहे आणि कैलास याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार चिंचेचा कोळ. कैला आहे त्यासाठी चिंचेचा कोळ थोडा टाकायचा. त्याच्यानंतर भेंडी. आता भेंडी टाकूया आपण, कारण की आपण जर आधी टाकली ना तर ती भेंडी थोडी चिकट होतात, त्यासाठी आपण नंतर घालतोय. त्यानंतर ओलं खोबरं. आता ही भाजी आपण मिक्स करून घेऊया. आता पायनू भाजी म्हणजे काय, तर ऋषीपंचमीच्या दिवशी ना असं म्हणजे मुक्या जनावरांचे कष्टाचं काही खाल्लं जात नाही. म्हणजे उदाहरणार्थ शेतामध्ये आपण जेव्हा पेरणी करतो तेव्हा आपण नांगरणी करतो तेव्हा आपण बैल असतात, मग ते आपण तांदूळ आपल्याला या दिवशी खायचे नसतात. तर आपण ट्रॅक्टर किंवा टिलरचा वापर करून जे तांदूळ पिकवतो ते आपल्याला त्या दिवशी खायचं असतात. आणि आपण भाजीपाल्यांना शेणखत वगैरे वापरतो तर त्या भाज्या आपण नाही खायच्या. अशा खतांनी वगैरे खत वगैरे टाकतो ना त्या भाज्या आपण खायच्या असतात. ह्यालाच पायनू भाजी असं म्हटलं जातं. तुमच्याकडे जर असं काही असेल तर नक्की सांगा. हे बघा, आता आपण झाकण ठेवून एक 2-3 मिनटं आणखीन ठेवणार आहोत. हे बघा, इथे आपले एक 2-3 मिनटं झालेले आहेत. तर इथे मसाला नाही, तेल नाही, तरी तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आणि भाजी इतकी भारी लागते ना, तर तुम्ही नक्की करून बघा, मस्त होते एकदम भाजी ही. आता ही भाजी ते आपली मस्त अशी रेडी झालेली आहे. बघा, आता आपण ही काढून घेणार आहोत. तर इथे आपली ऋषीपंचमी स्पेशल कैल्याची भाजी आणि गरमागरम भाकरी इथे तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दिसते, तितकी टेस्टी सुद्धा लागते ही. ही तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.